नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये एक धक्कादायक वक्तव्य केल्याने ते चर्चेत आले आहे. यावरून काँग्रेस आणि भाजप यामध्ये टीकेची फैरी झडत आहेत. रविंद्र चव्हाण यांनी जाहीर सभेत बोलताना लातूरमधून दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील असे वक्तव्य केले होते.
विलासरावांचे पुत्र काँग्रेसचे नेते अमित देशमुख आणि रितेश देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रविंद्र चव्हाण लातूरच्या भाजप कार्यकर्त्या मेळाव्यात बोलत होते. त्यावेळी गर्दीला उद्देशून म्हणाले की आपल्या सर्वांचा उत्साह पाहिल्यानंतर लक्षात येते की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, त्यात काही शंका नाही. रविंद्र चव्हाणांच्या वक्तव्यानंतर राजकीय पटलावर प्रतिक्रिया उमटल्या असून अमित देशमुख आणि रितेश देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रितेश म्हणाले, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं त्यांच्या मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र. अमित देशमुख यांनी देखील रविंद्र चव्हाण यांच्यावर टीका करत ही महाराष्ट्राची आणि लातूरची संस्कृती नाही असं सांगितलं. ते म्हणाले, भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये येत जे विधान केलं आहे त्यावरून हा पक्ष कोणत्या स्तराला जाऊन राजकारण करतोय हे दिसून येतं. लातूर आणि महाराष्ट्रातील देखील संस्कृती नाही. त्यांच्या वक्तव्याचा मी तीव्र निषेध करत आहे. रविंद्र चव्हाण त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद सोशल मीडियावर देखील उमटले आहे.
मला असं वाटतं रविंद्र चव्हाण यांनी जे विधान केलंय हे राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय अशी माझी माहिती आहे.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.